श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Vlog स्वामींचे आपल्या यूट्यूब चॅनलवर. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी स्वामींच्यांनी प्रार्थना. मित्रांनो, तुम्ही ओळखलंच असेल की आजचा व्हिडिओ कशा संदर्भात आहे. लवकरच गणपती बाप्पाचे आगमन होणार आहे, त्यासोबत हरतालिका देवीचे पण आगमन होणार आहे. यासाठी यासाठी आपल्याला हरतालिकाचे व्रत कसे करायचे, त्याचा पूजाविधी, मुहूर्त, त्याची कथा हे सगळं आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. माहिती महत्त्वाची आहे, स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वामी भक्त असाल तर श्री स्वामी समर्थ कमेंट नक्की करा. या दिवशी साजरे केले जाईल हरतालिकेचे व्रत, जाणून घ्या शुभ मुहूर्त, पूजा आणि पौराणिक कथा. पाच सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजून एकवीस मिनिटांनी सुरू होणारी असून ही तिथी सहा सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजून एक मिनिटापर्यंत असेल. उदय तिथीनुसार शुक्रवारी सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी हे व्रत साजरे केले जाणार आहे. हरतालिका व्रत कधी आहे? हरतालिका व्रताची पूजा पद्धत, हरतालिका तृतीया पूजा कशी करावी? हिंदू पंचांगानुसार भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला हरतालिकेचे व्रत केले जाते. महाराष्ट्रासह भारतातील अनेक राज्यांमध्ये हे व्रत विवाहित महिला पतीच्या कल्याणासाठी, दीर्घायुष्य दीर्घायुष्यासाठी आणि कुमारिका उत्तम वर मिळावा यासाठी करतात असं म्हणतात. या व्रताची सुरुवात देवी पार्वतीने महादेवांना प्राप्त करण्यासाठी केली होती. त्यामुळे या दिवशी महिला उपवास करतात आणि शिवलिंगासह देवी पार्वतीचीही पूजा आराधना करतात. यंदा सहा सप्टेंबर दोन हजार चो चोवीस रोजी हे व्रत साजरे केले जाईल. चला तर मग जाणून घेऊया हरतालिके पूजेचा शुभ मुहूर्त आणि तिथी. हरतालिका तिथी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथी पाच सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजून एकवीस मिनिटांनी सुरू होणार असून ही तिथी सहा सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजून एक मिनिटांपर्यंत असेल. उदय तिथीनुसार शुक्रवार सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी हे व्रत साजरे केले जाईल. हरतालिका शुभमुहूर्त सकाळी सहा वाजून दोन मिनिटांपासून ते आठ वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत असेल. तसेच या हरतालिकेचा पूजेचा शुभमुहूर्त कालावधी दोन तास एकतीस मिनिटं असेल. हरितालिका ब्रह्ममुहूर्त सकाळी पहाटे चार वाजून तीस मिनिटांपासून ते पाच वाजून सोळा मिनिटांपर्यंत असेल. अभिजित मुहूर्त सकाळी अकरा वाजून चोवीस मिनिटांपासून दुपारी बारा वाजून चव्वेचाळीस मिनिटांपर्यंत असेल. राहुकाल सकाळी दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून एकोणीस मिनिटांपर्यंत राहुकाल असेल. हरतालिका शुभयोग यंदा हरतालिकेच्या दिवशी रवियोग शुक्ल योगासह चित्रा नक्षत्र असणार आहे. हे नक्षत्र खूप शुभ मानले जाते. या दिवशी रवियोग सकाळी नऊ वाजून पंचवीस मिनिटांनी लागेल, ते सात सप्टेंबर रोजी सकाळी सहा वाजून दोन मिनिटांपर्यंत समाप्त होईल.
हरिते हरतालिका पूजा कशी करावी? या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान केले जातात. घर स्वच्छ करून घरातील देवघरातील देवांची पूजा केली जाते. त्यानंतर हरितालिकेच्या मूर्तीची आणि शिवलिंग शिवलिंगाची देखील पूजा केली जाते. तसेच हरितालिकेचे कथन पठन केले जाते आणि गौरी मे प्रियता नित्य अघनाशाय मंगला सौभाग्यास्तु ललिता भवानी सर्वसिद्धे या मंत्राचा जप केला जातो. मंत्र पुन्हा एकदा सांगते. गौरी मे प्रियता नित्य अघनाशाय मंगला सौभाग्या यास्तु ललिता भवानी सर्वसिद्धये या मंत्राचा जप केला जातो. हरितालिका व्रताची पौराणिक कथा आणि महत्त्व. पौराणिक कथेनुसार देवी पार्वतीला महादेव आपले पती व्हावे अशी इच्छा होती. त्यामुळे त्यांनी हे व्रत आपल्या पतीसह केले होते. पार्वती यांनी केलेल्या व्रताच्या प्रभावामुळे भगवान शंकर प्रसन्न झाले आणि त्यांनी देवी पार्वतीसह विवाह केला. हर म्हणजे अपहरण करणे आणि तालिका म्हणजे सखी. देवी पार्वतींच्या सखींनी त्यांचे हरण करून त्यांना जंगलामध्ये नेले होते, जिथे त्यांनी महादेवांना प्राप्त करण्यासाठी हे व्रत केले. त्यामुळे या व्रताला हरितालिका असे म्हटले जाते. हे व्रत केल्याने विवाहित महिलांचे वैवाहिक आयुष्य सुख समृद्धी येते आणि कुमारिकांना मनासारखा जोडीदार मिळतो असं म्हटलं जातं. हरितालिकेचे व्रत फळ खाऊन फक्त फळ खाऊन केले जाते. तसेच हे व्रत दुसऱ्या दिवशी सकाळी सोडले जाते. व्रताच्या दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान केल्यानंतर पूजा करून व्रत सोडले जाते. मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही छोटीशी माहिती हरतालिके पूजेची? व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. काही शंका असेल तर कमेंटमध्ये नक्की टाईप करा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा.